डाळिंबाचं झाड झाड बाई हिरवगार, हिरव्या पानावर बाई फुलं छान छान. निसर्गाने कसं घडलं हिरव्या पानावर, हिरव्या पानावर बाई लाल लाल फूल. डाळिंबाला आलं फळ, शेतकऱ्याची समाधानी. कसं लागलं ग फळ उमलली कळीवर. निसर्गाने कसं बाई घडलं ग त्याला रंग हिरवागार, त्याच्या डोक्यावर बाई फूल लाल लाल. हिरव्या पानामधून कसं दिसत उठून, हिरव्या पानावर कसं दिसत उठून. लागलं ग फळ त्याला झालं लेकरवाळ, लागलं ग फळ त्याला झालं लेकरवाळ. कशी बाई कळीमध्ये आहे घमाघोर, किती ग झाड तुझं दिसत सुंदर, किती ग झाड तुझं दिसत सुंदर. निसर्गाने कसं घडलं बाई तुला गार, कसं फुलामध्ये रे तू घमाघोर, कसं फुलामध्ये रे तू घमाघोर. तुझ्यासारखं झाड होऊन बसू का रानात, तुझ्यासारखं झाड होऊन बसावं रानात. किती बाई सावली गार गार दिसत रे छान, तुझ्यासारखं बसावं भाऊ रानात. किती सावली गार गार आहे रे छान.
निसर्गाने कसं घडलं हिरव हिरवगार, तुझ्या डोक्यावर फुलं लाल लाल. कळीचं रे झालं फळ, होशील मोठ मोठ. कळीला रे झालं फळ, होशील मोठ मोठ. किती निसर्गाने घडलं तुला रे छान. किती निसर्गाने घडलं तुला रे छान. किती निसर्गाने घडलं तुला रे छान. तुला रे छान. तुला रे छान.